कन्हान परिसरामध्ये अवैध रेतीचा गोरखधंदा थांबायचं नाव घेत नाही, पण शुक्रवारी रात्री कन्हान पोलिसांनी केलेली धडक कारवाई हा माफियांना दिलेला जबर दणका ठरलाय. रेतीनं भरलेला ट्रॅक्टर पकडून पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. तब्बल 5,03,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मात्र या प्रकरणामध्ये अनेक गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. 5 जुलै रोजी रात्री 11:30 वाजताच्या सुमारास पोलीस निरीक्षक वैजयंती मांडवधरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक प्रवीण हारगुडे, पोलीस शिपाई सम्राट वनप्रती व त्यांच्या पथकानं नरसाळा ते गांगणे रस्त्यावर पेट्रोलिंग दरम्यान एक संशयास्पद ट्रॅक्टर अडवलाय. ट्रॅक्टर क्रमांक MH 40 AM 766 आणि त्यासोबतची लाल रंगाची विना नंबर ट्रॉली पूर्णपणे रेतीनं भरलेली होती. चालक अजय छोटू कावरे, वयवर्ष 44, राहणार चाचेर याच्याकडे रेतीच्या रॉयल्टीविषयी विचारणा केली असता तो गोंधळला आणि कोणतेही कागदपत्र नसल्याचं कबूल केलं. अधिक चौकशीत ट्रॅक्टर मालकाचं नाव मनीष सुनील झाडे, वयवर्ष 26, राहणार खंडाळा असल्याचं समोर आलंय. चालकानं मालकाच्या सांगण्यावरून ही वाहतूक करत असल्याचं स्पष्ट केलंय. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोघांना अटक केली आहे व ट्रॅक्टर ट्रॉली किंमत 5 लाख रुपये आणि एक ब्रास रेती किंमत 3,000 रुपये असा एकूण 5,03,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलिसांच्या तत्परतेचे उदाहरण असले तरी यातून गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. रेतीनं भरलेला ट्रॅक्टर इतक्या मोकळेपणानं रात्रीच्या वेळी फिरतो म्हणजे महसूल व खनिकर्म विभाग झोपलेत का? कोणत्या अधिकाऱ्याच्या आशीर्वादाने हा अवैध धंदा चालतो? गावोगावी रेती वाहतूक सुरू असताना काय प्रशासन मूग गिळून गप्प आहे? पोलीसच का सतत कारवाई करतात? बाकी यंत्रणा कुठे आहे? ही केवळ एक कारवाई नाही, तर लोकांच्या डोळ्यात अंजन घालणारी घटना आहे. कन्हान पोलीस आपलं काम करत आहे, पण यंत्रणेच्या इतर विभागांनीही जागं होण्याची वेळ आली आहे. अन्यथा ही रेतीची लूट थांबणार नाही आणि शासनाचे कोट्यवधीचं नुकसान होतच राहील. Garja Maharashtra 24 news करिता हर्ष बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.